पण जायचे लोकल लिडर आणि एक शंभर सुमार सपोर्ट बी जे पीक दाबोली जॉईन झालेल्या हे सगळे किती सांगू शकता आमचं मंत्री बाब मोहन मोदीन सदांच सांगता दक्षिण गोयचे वारे दाबोळीच्या सुरू जाता आज हा आला हा पण हाच्या आठ दीस पहिली त्यांच्यानी हंगल् काँग्रेसच अध्यक्ष अनाकलात बाब आणि त्यांची संपूर्ण टीम ही तांच्यानी भारतीय जनता पार्टी आयिल्ले आसात आज बरं दिसले आज आमचे सिंधिया रॉड्रिगीज त्याच्यानंतर सेनिफा डिकोस्ता कायट्रॉन टिकोस्ता अमर कास्कर सालिनी लुकास नेक्स्ट पर्सेंट ऑफची बगमलो ही सगळीच जणां आज भारतीय जनता पार्टीन त्यांच्यानी प्रवेश केला असं असंख्य कार्यकर्ते आणि ज्या तरेन आमचे सरपंच उलयताले महाले तातूंतल्यान दिसून आले की सिंतिया हे एक सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांच्यानी पासून जे बरं काम केले आणि मोहिनबाब पुदिन सदोदित जसे भारतीय जनता पार्टी सबका साथ सबका विकास सबका विश्वास आणि सबका प्रयास या आधारांचे ह्या मतदारसंघांनी तसंच काम करतात जात धनबंधन द सगळ्यां बर बरोबर घेऊन असे आणि त्यामुळे त्याचा एक खंड असताली सदोदित की आपण हे सगळे करतच कितीतरी आपल्या कारण पॉलिटिकल राजकारणात काम करतासताना इतली सात लोकांची भेडू जाई आणि आज म्हाका दिसतं की भागमालो पंचायत क्षेत्रा भितर संपूर्ण टीम जी आसा टीम म्हणून सगळे पंच हे एकट्या आयिल्ले असतात आणि एक भर पडलेली आसा आमचे बाय सिंधिया रॉड्रिगीस ज्यांच्यानी सरोदित थंय आपल्या काँग्रेस पार्टीक लागून उमेदवार आसा ते काम केले आसा ज्या वेळाचेर नवीन बाब पुदीनो काँग्रेस आशिल्ले त्यावेळेला त्यांना बहुमते थंय मेटले आणि त्यामुळे त्यांची अपेक्षा असते की आपल्या बहुमत हे थं सुद्धा मिळू दे ज्या तर बाकी सगळ्या पंचायतींनी मेळात आणि त्यामुळे एक बरी गोष्ट असा की ज्या तऱेन आज सगळ्यांनी स्वकृशीन आज पार्टीत प्रवेश केला आज असंख्य कारण त्यांचे प्रमुख फक्त आम्ही त्यांना पुलां दिली पण असे बरेचसे कार्यकर्ते असतात जेका आम्ही हाल हे घालून आश्वाल पण मोठ्या संख्येनंही मोठ्या उत्साहात या संघा भीत बंगमाला भीत बंगमाला पंचायत क्षेत्राभत ह्या निवडणुकीत आमच्या लोकसभे पल्लवी जमपजी राहिले असा एका डेफिनेटली बऱ्यात मतदान जातले विश्वास मला असा कारण ज्या तर सगळं उत्सव हा आणि एक सेटिस्फेक्शन नवीन बाब फुलेचे कारण त्यांना दिसा की सगळ्यांनी आपल्याबरोबर साथ दिवची आणि त्यामुळे गेल्या निवडणुकीत असेम्ब्लीत कदाचित थोडीशी चूक झाला असेल कारण संपूर्ण लोकांमध्ये भर कनेक्ट आशिल् आमदार म्हणजे ज्या आदाराचे ऑफिस जर आम्ही पळलेलं असत जे हंगाल खाद्या मनशाचे जर काम असतं पणजे वचची गरज ना शंभर टक्के सगळे सुविधा दोडिल्ले असे ऑफिस आणि सोदीत लोकांमधी बारीक जरी काम असं कोण असं त्याच्याकडे कळपेचे ऐकून घेऊ आणि हे करता असताना आमचं गिरवेकर आता उलयतालो की केना मविनार हा विचार तो खंच्या जाती आणि या आणि भारतीय जनता पार्टीन जो जो गोष्टी ह्या देशात केल अस विशिष्ट ना विशिष्ट समाजाक लागून ना जे गोष्टी केल्ले असा ते ह्या देशातल्या सगळ्या लोकांक आणि ते ध्येय घेऊन मवीनू हा काम करतात आणि त्यामुळे त्याक एक सेटिस्फेक्शन असा की ह्या मतदारसंघा भीत बऱ्या तऱन्न सगळे पंचायती पंचायत क्षेत्राची त्याच्या येतात आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन हे हळूहळू म्युन्सिपालिटी हे सगळे आज परत एकदा त्याच्याबरोबर आयल्ले असतात आणि त्यांना पैकी याद जाता ज्या वेळात आम्ही कलवी थंप यांचा दौरवाश्लोने म्हणले <Sanye>, की साऊथ गोयची सुरुवात वारे जे असते ते दाबोळीच्या सुरू झालं आणि खरे असं हांगा त्यांनी सुरुवात केली साकवाळचे आमचे गिरीश बाब असत रामकांत बाब बोरकर असत आणि वेगवेगळे मतदारसंघा भीतले बरेच जण भारतीय जनता पार्टीक जॉईन झाले तसंच उत्तर गोय आणि दक्षिणेत आणि तसंच एक भाग म्हणून आज ह्या सगळ्यांचे असा हांव त्यांना भारतीय जनता पार्टीच्या परिवारात वेलकम करता आणि पूर्ण विश्वास असा अंडर द लिडरशीप ऑफ आमचा दाबोळीचं आमदार आणि गोयरा राज्य प्रोविंदबाब गुजिन आमच्या बरे तरेन काम जे असं या मतदारसंघात फुडे वायो गोयक थँक्यू सुरुवाती कॅम्पेन लॉन्च केला तेन्ना सांगितले हे पार्टी एक चडवड कशी जातली आणि ती दाबोलीसून स्टार्ट जाऊन आख्खे दक्षिण गोंयान वेळ दोन वस्तू जातल हांवें सांगितले बाय पल्लवी डेम्पू जे बाब नरेंद्र मोदीचे बीजेपीचे जे कॅन्डिडेट जे आसा ते अवश्य बरे मतांनी बरे महानं जिंकतले म्हणून आणि हिंगा जो सुरुवात झाला त्याचे काम अजूनही वर्क इन प्रोग्रेस चालू असा आज तू किती पळयता पहिलेच खेपे बोगवाडे सारखे गावांसून मॅक्सिमम मायनॉरिटी लोक जे कॅथलीक लोक जे आमच्या संपर्कात असताना सुद्धा भाजपा म्हणून वोट देणार पाटी त्याने एक बरो निर्णय घेतलेला असा जे भाजपा संपदा वोट करून बाय पल्लवी देवडून निवडून म्हणून आम्ही थिंक काम करीत राहले हा तरी काम करीत राहणार मला दिसले केल्या त्यांचे मन चेंज जातं आज खुशेची गजल जन आज आज एक इतिहासिक दीक जन आसा इतिहासिक फक्त दाबोली लावून नो वारो जो दाबोली झाला आख्या दक्षिण गोय वैतो लोक पळतले ते जॉईन झाला आम्ही किती जॉईन न्हू जे म्हणताले कम्युनिस्ट पार्टी कम्युनिस्टी पार्टी न्हू सगल्याकुच घेऊन मुखार सोदता सबका साथ सबका विश्वास सबका विश्वास आणि सबके साथ जे म्हणतात ते सगळ्यांखार वचपू सोच स्लोगनचे सगळे लोक एक जातले बाय सिंथे रॉड्रिक्स ते खूप बरे काम ते केले असा आणि ते नाव आशिल्ले मनीस कोविड टायमा म्हण बाकीच्या लोकांचं काम म्हण स्वतः आपले पैसे म्हणून ते काम करून बाय शालिनी लोकाशी ते बोपाडे जे एक्सपंट जाऊन आत काम केले असा बाय सेनिफा डिकोस्टा चिखलेचे बाब कायतन टिकॉस्टा हे ते बरे थिंक काम केले असा काही कारणा लास्ट टाईम ते नाशिल्ले आमचेच लोक त्यांना मडकवी पण आज त्यांना दिसले आम्ही सगळे बरोबर राहूया आणि आमची फॅमिली वाढलेली सगळ्यांक एकत्र घेऊन काम केले बाब अमर कस्कवी जॉईन जाता हे भाषे अनेक लोक जे चित्तात देर इज नो ऑल्टरनेटीव टीना फॅक्टर म्हणजे भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी दुसरं ऑल्टरनेटिव्ह ना तेका आमी आम्ही या पक्षाबरोबर राहया बाब नरेंद्र मोदी ख्रिस्ते खेपे प्राम मिनिस्टर करूया आणि आमचं देशाचे भविष्य जे असा उज्वल उज्ज्वल आमचे युथात कशी ऑपॉर्च्युनिटी मेडपची सगळ्यांना धर्म ना मानता कात ना मानता जात ना मानता कसे पुढे वरपचे त्यांना विश्वास झाला असा म्हणून तो सबका विश्वास आणि सबका प्रयासू असा प्रयास, प्रयास लोकांनी करच्याबरोबर राव आणि बरं दिसले एक नवं इतिहास हागमाडे गावांसून दाबोलेसून वडला म्हणून हा चौड खुशी अस One of the most happiest day in my life. Okay, I thank Mohan uh, sir and I thank uh, Kanapuri sir for inviting me and uh, welcoming me. They welcomed me in their families. They okay, think great. Okay, um, now my uh, uh, joining uh, for the BJP. There is a the reason. On other side, in I have but not that my punches all uh, including the sermon. Uh, sir has supported me in everything that I have done for my board and for the village. They, they have never left me aside. So in return, what can I give, sir? What he wanted was my presence with them. So that is what I decided to do. I decided to be with him, to join BJP, um, to be with him uh, for this upcoming election and the future. And. Uh, Thank you, sir. Once again, for all the support and help that you have given me, and I know there are a lot of uh, development works that are going to be happening in my ward, especially in my ward, uh, the retaining wall. Uh, that uh, sir, so it's uh, a big project, and uh, sir, uh, sir has taken up that, and that's going to be starting very uh, soon. pipeline. My ward was suffering the most water. I used to almost, you know, cry every day because there was no water. Within three days, yeah, sir has solved that problem and since yesterday, we have got water. And then, other developments are gone. we are supposed to get a new pipeline, they are going to get a new tank, uh, which is in process. Uh, so that's going to be uh, uh, soon. We uh, will, I think, uh, the help of sir, that's going to, uh, you know, sort, uh, that will be sorted and uh, water will start 24 hours from uh, paper uh Road, uh, I think, you know, सिंजियार रॉटरकेसच्या जॉईनिंगात मोवा भीत भरपूर इफेक्ट जाऊन एकतो इतिहास रूथ नंबर थर्टी या भागात जाऊपच ठामपणे दिसून येते ते दिसून येत सिंजियार रॉटरगेस एक जेन्युअन जे लोकांक आपल्यापर्यंत जाता तशापर्यंत पवपी आता पंच असतानाच नच्या पहिलीच जे भरपूर प्रमाणात सोशल वर्क आहात कोविड पिरियडा भितूर इंडिया रोडक्शन उद्मा गावा भरभर भरपूर प्रमाणात काम केल्या आहे हेची पावती म्हणून चिंतिया रॉड्रिगीसाक लोकांनी दोन हजार बावीसां पंच म्हणून निवडून दिल्या त्याच्या उपरात आता इलेक्टेड झाल्या उपरात जे पंचायतीं जे पॉवर मेळात त्याच्यापर्यंत लोकांपर्यंत कसे पोवारे हे बऱ्यापैकी काम चिंतिया रॉड्रिगीस आणि आमचे सगळे पंच वांगडी करत आहात ते सातची सात मेंबर जे बोमळा पंचायती भीत आहात ते सरावडा आहात भारतीय जनता पार्टी वांगा आह ते आज दिसून येतात बोमळ गावाभर भरपूर प्रमाणात डव्हलपमेंट झाला जो इन्फ्रास्ट्रक्चर जो ह्युमन डॅव्हलपमेंट जो सगळ्या प्रमाणे बोमळ गावा भीत काम झालं असा आणि त्या कामाची तुम्ही एकत्र काम जशी जाता ते तुम्ही बूथ नंबर थर्टीन आमच्या वतीन जो बेसिकली डॉमिनेटेड बाय मायनॉरिटी सेक्शन तो खरी आमच्या वाटेन येता आणि आमांक तेव्हा हंगलो अस थँक्यू